की जर प्रशासनानं कुठेतरी त्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आणि तो जर जामिनावरती सुटलेला आम्हाला मिळाला तर
आम्ही कोणी गप्प राहणार नाही, कोणी गप्प राहणार नाही.
खात्मा करायचा, त्याचा कशा पद्धतीनं खात्मा करायचा हा आम्ही आताच ठरवलेला आहे.
अवस्था करणार आम्ही. त्याच ठिकाणी नेऊन जाळणार त्याला.
आणि त्यानंतर त्याचबरोबर मालवणातलंच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला अशी विनंती आहे की बाबांनो, हे करताना याच्या पुढे सावधगिरी बाळगा, नाहीतर ही छत्रपतींची कन्या तुम्हाला इथे संपवायला मागे येणार नाही. कारण आता या महिलांना हातात तलवार घेण्याची गरज त्याच्यामुळे झालेली आहे. कुठेतरी समाजात याचा उद्रेक आता होत चाललाय आणि तो आमच्याकडनं होऊ नये याची काळजी सुद्धा समाजातल्या प्रत्येक माणसानं, पुरुष आणि महिला प्रत्येकानं घेतली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मी प्रशासनाला अगदी कळकळून विनंती करते की ह्या आरोपीला कुठल्याही पद्धतीनं जामिनावरती याची सुटका होता कामा नये. आणि आज मालवणच्या सगळ्या महिलांच्या वतीनं मी प्रशासनाला आणि कायदा सुव्यवस्थेला एक इशारा देते, जर हा आरोपी सुटून जर मालवणात फिरला तर त्याचा खात्मा करण्यासाठी
आम्ही एकत्र येऊन जाळणार.
मालवणमध्ये ही झालेली घटना पहिली आणि शेवटची. मालवणमधल्या महिला ह्या स्वतःच्या पायावर उभ्या राहून कार्यक्षम आहे. ह्या प्रवृत्तीमुळे त्यांना बाहेर पडताना पण खूप विचार करावा लागणार. त्याच्यामुळे मालवणच्या महिलांनी ही एक सुरक्षितेसाठी केलेली एक पाऊल टाकलेलं पुढे आहे, त्याचा विचार करायचा. आणि मालवणमध्ये ही गोष्ट झाली ही पहिली आणि शेवटची, त्याच्यानंतर ही गोष्ट परत मालवणमध्ये नाही झाली पाहिजे. कारण मालवणमध्ये बाजारपेठेत ह्या जो टायमिंग 3चा आहे त्यावेळी फक्त महिलाच असतात. महिलांच्या सुरक्षितेचा विचार शासनाने केलाच पाहिजे. आणि एक स्त्री म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशी एक सहकार्याची अपेक्षा करतो. नाही केलं तरी आम्ही महिला त्याला त्या ठिकाणी जाळायला मागे येणार नाही.
गुन्ह्याला शिक्षा, गुन्ह्याला शिक्षा, गुन्ह्याला शिक्षा.
कोणत्याही प्रकारची त्याची निर्दोष मुक्तता नाही झाली पाहिजे, जामिनावर मुक्त नाही झाली पाहिजे.
आणि वकीलपत्र घेऊ नये कोणी.
वकीलपत्र सुद्धा त्याने दिलं नाही पाहिजे, त्याला मिळालं नाही पाहिजे. आज एका महिलेवरती असा अन्याय होण्याची आहे, उद्यापासून प्रत्येक पुरुषाला असं वाटणार की मी मोकळेपणाने हे करणार आणि मी जामिनावरती सुटणार, तर काही झालं तरी ह्याची मुक्तता झाली नाही पाहिजे. बरं, ह्याच्या मागे आणखीन कोणाचे हात आहे तर पोलीस प्रशासनाने त्याचे धागेदोरे शोधावे. जर त्याची जामिनावर मुक्तता झाली तर आम्ही पोलीस प्रशासन हातात घेऊ महिला, त्यामुळे त्याच्यावरती योग्य ती कारवाई पोलिसांनी करावी अशी मी मागणी करते.
कुठच्याही वकिलाने केस घ्यायची नाही.
शिवरायांच्या भूमीत ही घटना घडणे
परस्त्री ही माते समान मानणारे आमचं हे शिक्षण आणि मालवणसारख्या शहरात भर दिवसा भर चौकात गर्दीच्या ठिकाणी ही घटना घडली. मगाशी मॅडमही म्हणाले त्यांच्या इथे त्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत होत्या, त्या एका सेवेत रुजू होत्या. जनसेवाच म्हटली तरी हरकत वावगं नाही, कारण तिथल्या लॅबमध्ये तिथे कोण गोरगरीब गरजू गेलं. कालच एका लहान मुलाचं तिने ब्लड कलेक्ट केलं आणि घरी त्या मुलाने सांगितलं मॅडमने माझं ब्लड, या महिलेला न्याय मिळाला तर आम्हा सगळ्या भगिनींना न्याय मिळेल असं आमचं म्हणणं आहे. जय शिवराय.
तेव्हा आमच्या मालवणच्या सगळ्या महिला आम्ही म्हणायचो की आम्ही खूप सुरक्षित आहोत, पण काल जी गोष्ट झाली आहे त्या गोष्टीला जर बघितलं तर अख्ख्या मालवणच्या सगळ्या महिला आम्ही अक्षरशः हादरून गेलेलो आहोत. माझं तर असं आहे प्रशासनाला एक विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं की येत्या दिवसात, काही दिवसात, अगदी 6 महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टात हा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचबरोबर हा 302चा गुन्हा असल्यामुळे कोणीही त्याचं जामीनपत्र घेऊ नये, त्याला वकिलांनी त्याचं जे काय आहे ते त्याला अजिबात सपोर्ट करू नये, यासाठी सर्व महिलांकडून आम्ही त्यांना विनंती करतो की कुठल्याही पद्धतीचं त्याला आपल्या इथल्या मालवण तालुक्यातल्या तरी वकिलांनी त्याला सपोर्ट करू नये.
ही सर्व महिलांकडून विनंती.
आणि त्याचबरोबर तुम्ही मगाशी म्हटलं तसं की फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालू होऊन त्याला येत्या 6 महिन्यात फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्याचबरोबर दुसरी एक महत्त्वपूर्ण गोष्ट सांगते.
आपला टीव्हीवर काय काय ठिकाणी घटना घडतात त्या पाहतो, परंतु आज हा प्रसंग आपल्या मालवणात घडलेला आहे आणि अतिशय कष्टाळू महिला माझ्याकडे तर ती सतत ब्लड घ्यायला यायची आणि इतकी चांगली महिला, कष्टाळू महिला, हे सगळं कटकारस्थान करून आणि सगळं नियोजनबद्ध करून तिला जाळलेलं आहे. त्यामुळे मला सुद्धा असं सांगायचं आहे, प्रशासनाने एवढं कठोर त्या जो नराधम कोण आहे त्याच्यावर कारवाई करून त्यालाही तशीच शिक्षा दिली पाहिजे. आता त्याला जे कोण सपोर्ट करणारे आहेत त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, तरच तिच्या आत्म्याला शांती लाभेल.
त्याला सपोर्ट करणारे कोण?
आणि नाहीतर आम्ही महिला कोणीही गप्प बसणार नाही. जर तो सुटून आला तर ज्या सांगितलं त्याचप्रमाणे सुटून आल्यानंतर त्याला आम्ही पण सोडणार नाही, त्यालाही तशीच शिक्षा आम्ही देऊ.
आपल्या सुरक्षेच्या काही ना काही वस्तू सोबत घेऊन चालणं आता जास्त गरजेचं आहे. पोलीस नंतर येणार, पण पहिले आपली सुरक्षा आपण करायला हवी.
पहिली महिलांनी स्पष्ट बोलायला शिका. कोणी असू दे, महिलांशी बोला, शासकीय यंत्रणेशी बोला, पण स्पष्ट बोलायला शिका की मला हा त्रास होतोय. हा मग आता त्यांनी तिने काही डिवोर्स झालं, सगळं झालं, ती मार्गस्थ झालेली, पण तिला पूर्वाश्रमीचे पडसाद तिनं नवीन आयुष्याला सुरुवात करायला दिलीच नाही ना. म्हणून पहिलं महिलांनी बोलायला शिका, मनातल्या भावना व्यक्त करायला शिका. आज राग म्हणून इथे आलेलो आहोत आम्ही. आम्ही कशासाठी आलोय की हा परत प्रकार घडू नये म्हणून आलोय. एका स्त्रीसाठी, उद्या प्रत्येकाची बहीण आहे, मुली आहे, सगळं आहेत, त्याच्यासाठी सक्षम पाय त्यासाठी आले इथे आलेलो आहोत आम्ही. म्हणून पहिला आधी महिलांनी बोलायला शिका. गुन्हा कोण करत नाही, सगळे करतात, पण त्या गुन्ह्यामागे काय करण्याच्या भावना का निर्माण होतात का आपण ते सहन करतो. गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो.
त्याच्यामुळे ती सहन करण्याची वृत्ती आता पहिली महिलांनी बंद करा.
तिथले 3-4 त्या महिला असतात, त्या म्हणत नाहीत की आम्ही यांच्याबरोबर असं जाळूया म्हणून, हा का नाही स्त्रीच्या मनात येत आहे.
पण
पण आता हे असं जर झालं तर आता विचार करावाच लागेल.
आता स्त्रीने पाऊल उचलायचं.
सहनशीलता पुरे झाली, आता अंत झाला सहनशीलतेचा.
म्हणजे तिला न्याय हा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. त्याच्यावर म्हणजे ती आता एकटी होती, तशी आम्ही बाकीच्या महिला पण कुठेतरी एकट्या असतो, त्याच्यावर एकट्या दुकट्या फिरतो, त्याच्यावर असा अन्याय होता नाही. हे झालं हे शेवटचं, परत तिच्यावर होता म्हणजे कोणावरही परत स्त्रीवर होता नाही, असं न्याय हा मिळालाच पाहिजे.
आणि मला असं वाटतं.
ती वयाच्या अगदी 18 वर्षापासून असल्यापर्यंत वैद्यकीय सेवा देते इथं पेशंट्सना. घरोघरी पेशंट्स तिला ओळखतात, कारण प्रत्येक वृद्ध व्यक्तीच्या घरी जाऊन तिने सेवा दिलेली आहे. अतिशय स्किल्ड नर्स होती, आमच्या हेल्थकेअरला डेडिकेटेड नर्स होती. आणि अगदी दुपारी तिच्या वर्क प्लेसवर अशी घटना घडते मालवणात भरड नाक्यावर, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि तिला जस्टिस मिळेपर्यंत आम्ही बायका शांत राहणार नाही.
कारण मागे दोन केसेस सरांनी अगदी छान पद्धतीने हाताळल्या, पॉस्को अंतर्गत असले अन्य महिला अत्याचार. तर कोल्हे साहेबांवर आमचा प्रचंड आमचा विश्वास आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी रात्री धाबे दणाणले त्या गुन्हेगाराचे, बरोबर ना सर?
आणि त्यांचं पण अभिनंदन करूया आपण.
मला वाटतं एकही कर्मचारी ना घरी गेलाय ना झोपलाय. आपला पोलीस प्रशासन म्हणजे घर इकडे कट्ट्यापासून टॉर्च मध्ये मारून शोधून काढलं, तो आरोपी आता त्याला नेस्तनाबूत सरांनी केलंय.
बरोबर. 15 तासात आरोपीला हे केलं जेरबंद.
तर साहेब, आमच्या या सगळ्या महिला आहेत मालवणच्या, या भावना आहेत आमच्या, ज्या एका मेसेजवर इथे आल्या आहेत. मलाही माहिती आहे आतून तुम्ही शॉक झालाय, कारण इथे तुम्ही पदभार सांभाळल्यापासून ही पहिली घटना भयंकर असेल जी एका स्त्रीला, स्त्री म्हणजे संघर्ष, आणि त्या संघर्ष करणाऱ्या पोटा पाण्यासाठी जगणार, सेवेत कार्यरत करणाऱ्या एका स्त्रीला आज त्या गुन्हेगार, जो गुन्हेगार आहे त्याने नराधम, गुन्हेगार नाही नराधम, त्याने अक्षरशः जाळून मारलंय त्याला. तर साहेब, तो गुन्हेगार या चौकटीच्या बाहेर आम्हाला दिसताना जर दिसला तर या राहणार नाही. त्या सगळ्याच पेटून उठल्या मुलांच्या, आमच्या सगळ्यांचा सेफ्टीचा प्रश्न आहे. आणि CCTV जे काही आहे ते मेंटेनन्स नसेल तर कृपया मेंटेनन्स करा, आमची कळकळीची विनंती आहे. आणि गस्त वाढवा, भर दिवसा होत आहे म्हणजे आता काय मला शब्दच नाहीये. तुमच्या पद्धतीने तुम्ही करा हे आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे. आणि हे निवेदन समस्त महिलांच्या वतीने आम्ही देतोय.
होती महिला, त्यामुळे हा ते रिपोर्ट आला की दोघी अपघातग्रस्त. पण माझी एक तुम्हाला अशी विनंती आहे की येणाऱ्या 6 महिन्यात ही केस फास्टट्रॅक कोर्टात कशी जाईल आणि त्यासाठी जास्तीत जास्त कलम त्याच्यावरती कशी लावता येतील त्याचा तुमच्याकडनं नक्कीच विचार केला गेला पाहिजे.
आपण प्रयत्न करू फास्ट. कायद्याचं मॅक्झिमम कलम आहे त्याला व्हायला पण
आणि असं घडलं तर मालवण समस्त मालवणकडून साहेब आम्ही तुमचा जाहीर सन्मान करू समस्त प्रशासनाला.
पण लवकरात लवकर याच्यावर विचार करा, कारण ह्याच्या मागे तो एकटाच नसणार, त्याला सहकार्य करणार पण आणि कोणी असणार. त्या मुळापर्यंत पोहोचा.
कुठलाही दबाव अजिबात हे घेऊ नका.
वृत्ती हा.
ही स्त्री शक्ती आहे.
नाही नाही, असं आणि म्हणते ना, पुरुषाने केलं तर त्याला हे मिळतंय आणि महिलांनी काय केलं तर त्यांचा वापर होतोय.
येणारी नवरात्री उदो उदो उदो
हे बरोबर नाही. आज जर न्याय मिळाला तर आम्ही म्हणू आमच्या महिलांच्या मागे कोणतरी आहे, नाहीतर म्हणणार नाही.
तरच ही नवरात्र साजरी केल्यासारखी होईल.
हा, म्हणजे त्यांनी काही पण करायचं आणि आम्ही काही पण करायचं नाही.
आज पण तो ताब्यात असताना त्याला थर्ड डिग्री लागली पाहिजे, त्याचे हाल हाल झाले पाहिजे. ज्या वेदना त्या बाई स्त्रीच्या झाले ना तसे वेदना त्याला मिळाल्या पाहिजे.
जे काय कायदा आहे त्याप्रमाणे मी करणार साहेब. आपल्या सर्वांच्या भावना पोहोचलेल्या आहेत.
अशी घटना परत घडता
कालच आपण जोपर्यंत ती महिला जिवंत होती तोपर्यंत खुनाचा प्रयत्न केला म्हणून 307 प्रमाणे जुन्या 307 प्रमाणे गुन्हा केला होता. लगेच ती तेव्हा तिला समजलं मयत झालेली आहे. आपण लगेच त्याला खुनाचा 302 जुना आहे, नवीन 103 प्रमाणे लगेच ते कलम वाढवून आपण कोर्टात रिपोर्ट दिलेला आहे. त्याला आपण रात्रभर शोधत होतो. कुडाळ, कणकवली, NCBची 2 टीम होत्या, आपल्या मालवणची पण 2 टीम होत्या. तो स्वतः होतो तिथं 5 वाजेपर्यंत शोधून त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. आणि तुम्हाला आश्वस्त करू की कायद्याप्रमाणे जे काही तपास आहे तो पूर्णपणे व्यवस्थित करून आरोपीला मॅक्झिमम आपण कायद्याच्या रीतीने पालन करून आपण शिक्षा करू.
कडक आणि कडक.